दिवाळी उत्सवाचा पर्व आता संपलेला आहे. दिवाळी उत्सवाच्या शाळेला सुट्टी असल्यामुळे अनेक कुटुंब आपल्या गावी गेले होते, तर भाऊबीजला सुद्धा बहिणी आपल्या कुटुंबासह माहेरी गेल्या होत्या. या दरम्यान दिवाळीच्या सलग नऊ दिवस सुट्ट्यांचा मेळ जुळून आला. आता जेमतेम सुट्ट्या संपल्याने अनेक कुटुंब आपापल्या गावी परतत आहे. सोमवारी सत्तावीस ऑक्टोबरपासून शासकीय कार्यालय सुरू होत आहे. त्यामुळे कार्यालयामध्ये काम करणारे कर्मचारी, अधिकारी उपस्थित राहण्याकरिता तसेच शाळा सोमवारपासून सुरू होत असल्यामुळे अनेक कुटुंबांनी गावी परतण्यासाठी बस, रेल्वेने सोमवारी प्रवास करण्यात आला. रविवारी अमरावती बस स्थानकावर प्रवाशांची गर्दी दिसून आली. तसेच अन्य जिल्ह्यात वास्तव्य करणारे नागरिक, माहेरी आलेल्या महिला भगिनी तसेच विद्यार्थ्यांचा यामध्ये मोठ्या प्रमाणावर समावेश होता. त्यामुळे सकाळपासूनच अमरावती बस स्थानकावर प्रवाशांची चिक्कार गर्दी पाहायला मिळाली. यावेळी बसमध्ये मिळणाऱ्या जागेसाठी प्रवासी वादही होताना दृश्य दिसून आले. याशिवाय रेल्वे, खाजगी ट्रॅव्हल्सचीही बुकिंग हाऊसफुल झाली आहे. मुंबई, पुणे, नागपूरकडे जाणाऱ्या प्रवाशांची संख्याही वाढली आहे. सोमवारी दुपारी सुद्धा अमरावती मुख्य बस स्थानकात प्रवाशांची चिक्कार गर्दी पाहायला मिळाली.
दिवाळीचा सुट्टीचा पर्व संपलेला आहे. आता जेमतेम सर्व नागरिक आपापल्या घराकडे वळत आहेत. बस असेल, रेल्वे असेल, अनेक वाहने आता तुडुंब भरून जात आहेत. संपूर्ण दिवाळीचा हा उत्सव संपलेला आहे. सुट्टीच्या दिवसात उत्साह पूर्ण झालेल्या मुले सुद्धा आईंसह परतत आहेत आणि यामुळेच अमरावती मुख्य बसस्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. प्रवासी एका बसमध्ये चढण्याकरिता शर्त सुद्धा या ठिकाणी लागल्याचं आपल्याला दिसून येत आहे. खिडकीमधून सुद्धा प्रवेश करण्याचा ठिकाणी प्रयत्न केला जात आहे. तुडुंब बसमध्ये प्रवासी सुद्धा जात आहेत. कॅमेरामन सागर ताडेसह मेल सुंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.